येलदरी रस्त्यावर दिवाळीच्या दिवशी दिसला एक वेगळाच नजारा. कोणी फटाके फोडले नाहीत ना फराळ वाटला, पण खड्ड्यांवर दिवे लावून, फुले टाकून आणि रांगोळी काढून नागरिकांनी साजरी केली खड्ड्यांची दिवाळी. जिंतूर येलदरी मार्गावरील वाढते खड्डे हे वाहन चालकांसाठी डोकेदुखी बनलेत. प्रशासनाकडे अनेक वेळा तक्रारी, निवेदन, आंदोलन, पण काहीच उपयोग झाला नाही. शेवटी नागरिकांनी स्वतःच अनोखा निषेध नोंदवण्याचं ठरवलं. बावीस ऑक्टोबर रोजी सायंकाळी सात वाजता दिवाळी पाडव्याच्या दिवशी या खड्ड्यांजवळ दिवे लावून प्रशासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न झाला. खड्डे बुजवण्याऐवजी आता आम्हालाच त्यांची पूजा करावी लागते का, असा संतप्त सवाल नागरिकांनी उपस्थित केला. या अनोख्या आंदोलनाचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेत. स्थानिकांनी प्रशासनाला तातडीने रस्ता दुरुस्त करण्याचे आवाहनही केले आहे, अन्यथा मोठ्या आंदोलनाचा इशारा दिलाय. या खड्ड्यांच्या दिवाळीत स्थानिक तरुण दामू नवले, बाळासाहेब काजळे, संतोष नवले, अभिषेक चव्हाण, रोहित चव्हाण यांच्यासह अनेक नागरिक सहभागी झाले होते. दिवे लावून खड्ड्यांची पूजा केली, पण नागरिकांची एकच मागणी, रस्ते दुरुस्त व्हावेत, जीव वाचावा आणि खड्ड्यांची दिवाळी पुन्हा साजरी करावी लागू नये. रस्त्यांवरील खड्ड्यांना आता नाही दिवे तर उपाय हवा.
आज जिंतूर येलदरी रस्त्यासाठी आम्ही लोक ये जा करत असताना अं, दिवाळी सणानिमित्त अनेक लोक ये जा करतात. अं, कोणी आपापल्या कोणी आपल्या माया बहिणीसाठी अं, माया बहिणीला आणण्यासाठी अं, ये जा करत असताना अं, या जिंतूर येलदरी महामार्गावर, विदर्भाला जोडणाऱ्या महामार्गावर अपघात होऊ नये म्हणून आम्ही सदरील रस्त्यावर अं, दिवे लावून दिवाळी साजरी केली आहे. आणि या अं, सार्वजनिक बांधकाम विभागाला अं, लवकरच स- सद्बुद्धी लाभो आणि आमच्या येलदरी जिंतूर रस्त्याचा प्रश्न त्यांना लवकरात लवकर दिसो, यासाठी आम्ही या रस्त्यावरती दिवे लावून दिवाळी साजरी केलेली आहे.